नमस्कार मंडळी, आज नवरात्रीचा तिसरा दिवस होता आणि आयुषच्या शाळेत आज भोंडला होता, त्यामुळे शाळेचा युनिफॉर्म काय नव्हता, रंगीत कपड्यांमध्ये यायला सांगितलं होतं. त्याच्यानंतर मी रांगोळी आणि देवपूजा उरकून घेतली आणि आज आमचं ठरलेलं चतुर्शृंगीला जायचं. तर आमच्या इथून थोडं दूर आहे चतुश्रृंगी, तर आम्ही सकाळी लवकर निघालो आयुषला स्कूलला सोडल्यानंतर. आणि आज पाऊस मात्र उघडलेला होता आणि ऊन खूपच कडक होतं, गरम पण खूप होत होतं. मंदिराच्या बाहेर चांगला पोलीस बंदोबस्त होता, कारण तिथे ट्रॅफिक कसलंच जमा होऊन देत नव्हते. आणि बाहेर पण अग्निशामक दलाच्या गाड्या होत्या आणि जागोजागी म्हणजे चारी बाजून आलेल्या संकटापासून आपलं रक्षण करते, म्हणून या देवीला जास्त भक्तांची गर्दी असते. हे मंदिर तसं टेकडीवरती आहे आणि साईडने खूप हिरवळ आहे, त्यामुळं खूप देखणा भाग आहे पुण्याचा हा. नवरात्रीच्या वेळेत तर इथं खूप गर्दी असते. आणि आज सकाळी जवळजवळ साडे दहा वाजले होते, आम्ही मंदिरामध्ये पोहोचलो आणि बघितलं बऱ्यापैकी लाईन थोडी वरती गेलेली होती. आता इथं लाईनमध्ये उभे राहिले खरे, पण इथून पण खूप वरती आहे मंदिर, खूप पायऱ्या होत्या अजून, खूप गर्दी झाली इथं. आणि जेव्हा आम्ही वरती पोहोचलो ना, तर तिथे पासवरून येणारे भाविक आणि लाईनमधून येणारे भाविक यांचा खूप गोंधळ उडला. आणि तिथे काही मला शूट घ्यायला आलं नाही, कारण तिथं अलाउड पण नव्हतं शूट घ्यायला, त्यामुळे मला इथं मंदिरातला सीन, मेन आतला सीन तुम्हाला दाखवता आला नाही. त्याच्यानंतर मंदिराच्या थोडं खाली पायथ्याशी गणपतीचं मंदिर आहे, तर तिथे दर्शन घेतलं गणपतीचं. आणि जी जे भाविक बाहेरून बाहेर गावावरून दर्शनासाठी येतात ना इथे, ते शक्यतो पास घेऊन येतात. आता इथं ज्या गर्दी दिसते ना, हे सगळे पास घेऊन आलेले होते आणि त्यांना पण लाईनमध्ये उभा राहायला एवढा वेळ पण नसतो. आणि दुसरं म्हणजे तिथल्या गुरुजींना आम्ही विचारलं की किती वाजता यावं त्यावेळेस दर्शन भेटेल, तर रात्री एक ते चार वाजेपर्यंत गर्दी खूप कमी असते, तर त्यावेळेस दर्शन भेटतं. चार वाजल्यानंतर पुन्हा गर्दी चालू होते, पहाटे पहाटे आरती असते, तर तिथून जी गर्दी चालू होते. त्याच्यानंतर दर्शन घेतल्यानंतर थोडं थंड हवेला आम्ही तिथं बसलो, कारण गर्दीत एवढे घामाघूम झालं होतं ना, कधी एकदा शांत झाडाखाली येऊन बसते असं झालं. इथं पण हात जोडूनच बसले होते मी. नंतर राहूंना पण जबरदस्ती थोडं कॅमेरामध्ये घेतलं, कारण त्यांना कम्फर्टेबल वाटत नाही व्हिडिओमध्ये यायला. ते माझं सगळं शूट घेतात पण ते कधी कॅमेरामध्ये येत नाहीत. त्याच्यानंतर इथे ती मी म्हटलं जसं जागोजागी इथं डॉक्टर आहेत, ओ आर एसचे पुड्या पण दिसतात, त्यांना औषध दिसतात, बी पी चेक करायची मशिनरी दिसतात. कोणी कोणाला त्रास झाला तर लगेच ते तिथं अवेलेबल असतात. आणि त्यात उपवास चालू आहेत ना, त्याच्यामुळं महिलांना शक्यतो त्रास होतो, म्हणून ते तिथे वरती पण आहेत मंदिराजवळ. आता त्याच्यानंतर इथं पेढ्यांची लाईन दिसते, मंदिरात आलं आणि पेढे घेतले नाहीत असे होतच नाही. मग म्हटलं चला थोडेसे प्रसाद म्हणून पेढे पण घेऊन जावे जाताना, आयुष पण वाट बघत असेल, आल्यानंतर थोडा खुश होईल पेढे बघून. म्हणजे खरं तर त्याला सोडून तसं येऊ वाटत नाही मंदिरात, पण आता कसं ओरल एक्झाम चालू आहेत स्कूलमध्ये, त्यामुळे शाळा पण बुडवता येत नाही अजिबात, आणि म्हणून त्याला स्कूलला पाठवले आणि मग आम्ही निघालो. आणि एवढा वेळ थांबत पण नाही तो लाईनमध्ये.
सकाळी उपाशी पोटी खायचं तुम्हाला, पित्ताची गोळी खायला लागत हे का हो देवा. उष्णता, पित्त, कावीळ हा त्रास सगळा कमी करते. आरोग्याला चांगलं असतं. एक वर्ष राहते ते औषधी गोड कोकम. पित्तावर एक नंबर आहे बघा. गोड कोकम घ्या, पित्त नशे गोड कोकम, कोकणचा मेवा गोड कोकम.
आणि इथं कोकम टेस्ट केलं आणि थोडंसं कोप कोकम पण घेतलं आम्हाला. आणि इथं सनातनचा एक स्टॉल होता, मग तिथं साबण, कुंकू सगळं सगळं सामान होतं तिथं. तर मग एक साबण बघितला मी, तर एक छान वाटला मला तो, तो साबण एक घेतला आणि बाकीचे सगळे प्रोडक्ट बघून घेतले फक्त. त्याच्यानंतर खाऊचे स्टॉल बरेच होते खाली. मंदिरात भाविकांचे एवढा वेळ लाईन असते ना, आल्यानंतर खाली भूक लागतेच बरोबर. मग इथं सगळ्या प्रकारचे स्नॅक होते आणि उपवासाचे पण पदार्थ बऱ्यापैकी होते, भरपूर पदार्थ होते उपवासाचे तसे, आणि ज्युसेस होतं, सगळं काही होतं. मग काय आम्ही काही दाबेली घेतली एक, कारण जास्त काही भूक नव्हती. दाबेली घेतली एक दोन आणि ती दाबेली खाऊन घरी निघालो परत. आयुषला पण खालच्या साईडला कॉटन कॅन्डी होती मंदिराच्या, तर ती पण घेतली. आल्यानंतर खुश होईल म्हणलं, आधीच त्याला सोडून आले. त्याच्यानंतर बरेचसे इथं गावाकडे कशी यात्रा भरते ना तशा टाईपमध्ये स्टॉल होते सगळे आणि जास्त महाग नव्हते, बऱ्यापैकी स्वस्त होतं हे सगळं. तर तिथं काही बघितलं आणि एवढं सगळं बघितलं, पण तिथे काहीही घेतलं नाही. सगळं बघून काही न घेता परत आम्ही निघालो इथे. आणि आयुष स्कूलमधून घरी यायच्या आधी आम्हाला घरी पोचायचं होतं, त्यामुळे तिकडे लय टाईमपास केलाच नाही आम्ही. पटपट दर्शन घेतलं आणि मंदिराच्या बाहेर निघून आलो. आजचा हा चतुर्शृंगीचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.